नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोटला आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे मंत्रिपद जवळपास निश्चित. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर आता सर्वांनाच मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले आहेत. यात अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात असून याबद्दलची उत्सुकता अक्कलकोटमध्ये देखील निर्माण झाली आहे. 16 डिसेंबरपूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. आमदार कल्याणशेट्टी हे यावेळेसचे निवडणुकीमध्ये विक्रमी मतांनी निवडून आले आहेत. याचे बक्षीस म्हणून त्यांना पक्षाकडून मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते, अशी चर्चा वरिष्ठ पातळीवरून सुरू आहे. सध्याची तालुक्याची आणि जिल्ह्याची राजकीय गणिते पाहता अक्कलकोट हे मंत्रिपदाच्या स्पर्धेमध्ये आघाडीवर असल्याची चर्चा रंगू लागली आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून आमदार कल्याणशेट्टी हे विशेष अधिवेशनाच्या निमित्ताने मुंबईमध्ये आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू आमदार असून जिल्ह्यामध्ये परिचित आहेत. मागच्या सरकारमध्ये सुद्धा जरी ते मंत्री नसले तरी त्यांना फडणवीस यांनी अनेक अधिकार दिले होते. यावरून त्यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये व अक्कलकोट शहरामध्ये भावी मंत्री अशाच प्रकारचे डिजिटल बॅनर्स लागल्याने या वातावरणात आणखी भर पडली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून अक्कलकोट तालुक्याचा किंबहुना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून देखील सचिन कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद मिळावे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. असे झाल्यास अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा कायापालट होण्यास मदत होणार आहे. जिल्ह्याला एक नवीन चेहरा मिळेल अशा प्रकारचा विश्वासही कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. यावेळी जिल्ह्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगले यश मिळाल्याने श्रेष्ठींच्या पातळीवर देखील त्यांना त्यांच्याच नावाची जोरदार चर्चा आहे.